नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांग.
नमस्कार. अ, विजय बाळासाहेब मगर, मुक्काम पोस्ट वांझोळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं, आज आता हे जो गहू बघतोय हे किती क्षेत्र आहे?
हां, हे जवळजवळ दहा गुंठ असेल.
दहा गुंठ.
दहा गुंठ गहू आहे, बरोबर.
हां,
त्याला तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं केलं, म्हणजे काय काय वापरलं?
त्याला फक्त पेरताना एस एस एम वापरलं.
S S F
हां, सम्राट शक्ती मिरॅकल एक एक पॅकेट आणि ते सॉईल चार्जरनं कोटिंग केलं आणि अं, बियाणाबरोबर
मिरॅकल आणि बर
पेरले.
पेरलं ट्रॅक्टरनं.
पेरलं. बर, आता तेवढंच केलं, काहीच केलं नाही.
हां, बाकी काही केलंच नाही, काहीच नाही केलं.
आणि आता असं बघितलं तर बेड पद्धतीने दिसतोय,
हां, बेड
बेडवर
बेडवरच आहे,
बेडवर केलेलं.
बेडवर
बरोबर. आणि टोकन पद्धतीने केलंय का
नाही नाही,
नाही पेरलेलं आहे.
पेरलेला टोकन
मशीननं टोकलं, ट्रॅक्टरच्या मशीननं आणि रेन पाईप आहे मध्ये.
ट्रॅक्टरच्या मशीननं टोकन मध्ये रेन पाईपनं पाणी देत आहे.
हां,
बरं, तर काय वाटतंय आता तुम्ही बघून आता एवढं वापरते काय गावाची किती दिवसात झाला गहू?
अं, हे जवळजवळ अडीच महिन्याचा
अडीच महिने झाले त्या गव्हाला. तर गहू जर बघितला तर एक सारखा सगळा दिसतो.
सगळा एकसारखा आहे, ग्रीनरी आहे, फुटवा आहे.
बरं, आता सर बघितलं तर किती थंडी आहे आणि थंडीत सुद्धा बाकीच्या गव्हांचं हाईट वाढणं झाली, उंची घेणं झाली.
हो हो हो. हां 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 हां,
तर आपलं जर बघितलं तर काय काय वाटतंय तुम्हाला?
चांगला रिझल्ट आहे, खताचा रिझल्ट चांगला.
बरं, आणि जर सर लोंबी बघितली तर
कोंबडी पण अशी लांब आहे, एकसारखा आहे.
आणि महत्वाचं म्हणजे एकसारखं आहे, नुसतं तेवढंच वापरा तुम्ही, दुसरं काहीच वापरा
हम्म,
दुसरं काय नाही,
नाही.
हम्म.
आता माणसं काय काय वापरतात गव्हाला?
हो, त्याला फवारणी वगैरे काही नाही.
काय नाही, जसा पेरलाय फक्त पाणी देत आहे,
हो हो
फक्त बागडले बी घेतले बस.
बांगणे घेतले बाजार. तर सर बघा की एक सारखं दिसतंय सगळीकडे जर बघितलं तर एकसारखं होते.
हम्म.
काय ह्याचं विशेष काय वाटतंय, कशामुळे हे असं एवढं फरक?
हे वैदिक शक्तीची ताकद म्हणायची.
बरोबर, वापरताय तुम्ही, काय सांगाल तुम्ही भागातल्या शेतकऱ्यांना?
हो, वापरते. अं, लोकांना स- सांगेल की हे आपले वैदिक शक्तीचे जे प्रोडक्ट आहेत ते वापरले पाहिजे.
बरं, एस टी वैदिकचे प्रोडक्ट वापरले पाहिजे, बरोबर.
एस सी टी वैदिकचे. हम्म. हो.
तर आता गहू जर बघितला तर सर्वात जास्त केमिकल किंवा युरिया टाकला जातो आणि तोच खाल्ला जातो.
हो हो.
आज जर बघितलं तर ह्याला तुम्ही न काय करता सुद्धा ह्याची वाढ झाली.
हम्म. वाढ चांगली आहे.
किंवा शेतकरी काय म्हणतात की ऑर्गॅनिक किंवा वापरले किंवा आता ऑर्गॅनिकच्या पुढची स्टेज आपली वैदिक, तरी पण काय काय रिझल्ट काय काय ना दिसत नाही.
हां, येत नाहीत. हां, नाही नाही, हे केमिकलपेक्षा रासायनिकपेक्षा चांगला रिझल्ट ह्याला आलेला आहे.
पण तुम्हाला तसं काय? बरोबर,
आणि ये- एकदाच वापरले आपण त्याला, नंतर फवारणी वगैरे काहीच घेतलेलीच नाही.
घेतलेलीच नाही, बरोबर.
हां, नाही. हां, जाणवला.
घेतली असेल तर अजून तुम्हाला फरक जाणवला असता.
आणि फुटवा जर सर बघितला तर फुटवा सुद्धा प्रत्येक ह्याच्यात निघालाय फुटवा सुद्धा, बरोबर.
हम्म. हम्म.
तुम्ही व्हिडिओ बघता का?
हम्म. बघतो ना.
काय व्हिडिओतलं काय शिकायला?
हम्म. प्रत्येक वेळी नवीन काहीतरी शिकायला मिळतं.
बर, किती व्हिडिओ बघता तरी?
हा. दररोज म्हटलं तर दोन तरी व्हिडिओ बघ बघतो.
दोन तर व्हिडिओ बघताच आणि त्यातून तुम्हाला एक शिकायला भेटतं.
हा. शिकायला भेटतं
आणि तुम्ही कसं काय इकडे कसं काय वळाला पण वैदिक?
व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओच्या माध्यमातून पूर्वीपासून मला सेंद्रिय शेती करायची आवड आहे.
बर
बऱ्यापैकी मी सेंद्रिय शेती करतो, पण रिझल्ट थोडासा कमी येत होता, म्हणून पुन्हा थोडं मध्ये आधी रासायनिक वापरायचो.
बर बर बर
पण मध्ये रील्स आली, रील्स बघितली, त्याचे व्हिडिओ बघितले आणि खतं कुठं मिळते चौकशी केली, तर संजय येवले सरांचा नंबर मला मिळाला आणि त्यांच्याकडून खतं घ्यायला सुरुवात केली आणि रिझल्ट आता तुमच्या समोरच आहे.
बर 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 हा बरोबर. बर, समोर सुरुवात केली पण रिझल्ट तुम्हाला छान प्रकारे मिळाला. आणि आता तुम्ही काय सांगत होता एवढ्या भागात काय होतं?
एव एवढ्या भागात लवाळा भरपूर होता.
लावाला होता भरपूर होता.
हां, खूप होता.
बर
आपण हे एस एस एम वापरलं, गहू एवढा मोठा आलाय आणि लवाळा एक पंचवीस टक्के राहिला, पंच्याहत्तर टक्के गेलाय, कमी झाला.
बर, पंच्याहत्तर टक्के कमी झाला.
त्याच्यावर विशेष असं वेगळं औषध मारलं नाही, तणनाशक मारलं नाही आणि ऑटोमॅटिक तण कमी झालं नाही.
बर, तण कमी झाला. आणि महत्वाचा म्हणजे लवाळा, लवाळ्याला तर किती ताप असतो माणसाला, आणि त्यातला पंच्याहत्तर टक्के तुमचा कमी झाला, पंचवीस टक्केच
हो हो कमी झाला. आता फक्त पंचवीस टक्के राहिलाय, तो पुढच्या वेळी निघून जाईल.
निघून जाईल. म्हणजे ह्यो ह्यो आत्मविश्वास आहे तुम्हाला, कशामुळे तेवढा आत्मविश्वास आला?
हा, अरे आला म्हणजे राम सरांच्या व्हिडिओ बघण्यात ना आला.
बर, व्हिडिओतनं तुम्हाला आत्मविश्वास आला.
हो हो
पण आता जर बघितलं डोळ्यानंतर खरंच कमी झालाय, म्हणजे आता दिसतोय पण कुठं कुठं दिसतोय.
हो हो हम्म.
जे जो एस एस एम आहे तो पण तुम्हाला रिझल्ट देतोय दोन प्रकार.
रिझल्ट कसं आहे, लवाळाच्या सात गाठी असतात, ते वरच्यावर आपण बांगलून एखादी गाठ काढली तर खाली राहतो आणि तो परत येतो.
बर, जातो परत येतो,
तसा काय प्रकार झालेला.
झाला नाही म्हणजे नष्टच झाला. सर्वात महत्वाचं तुम्हाला विषमुक्त भेटणार आहे.
विषमुक्त, केमिकल फ्री आणि आयुर्वेदिक.
आजची पर आजची परिस्थिती काय?
हो, आयुर्वेदिक आपल्याला आमचं एक मोठंच आहे, आपल्या जेवणातलं ताट आयुर्वेदिक आपल्या घरचं असावं आणि आयुर्वेदिक म्हणजे थोडक्यात बिगर केमिकल असावं.
हा असं आजची परिस्थिती काय आहे?
हो, केमिकलमुळं शेतकरी कर्जबाजारी व्हायला लागलाय, रोगराई वाढायला लागले, रोग वाढले की दवाखान्याला खर्च वाढत चाललाय,
बरोबर, रोगराई खर्च होत चालला आणि आपण जे खातोय ते पण आता ते मिळत नाही पहिल्यासारखं.
पौष्टिक मिळत नाही.
राहिले. माणसांनी घरी खायला का होईना पण विषमुक्त केलं पाहिजे,
हम्म. केलं पाहिजे. घरी खायला राहू दे, आपण कापून खाणार, दुसऱ्याला देणार, दुसऱ्यानं पण चांगलंच खाल्लं पाहिजे, असा विषय आहे.
चांगलंच खाल्लं पाहिजे. बरोबर, चालेल. म्हणजे तुम्हाला रिझल्ट तर खूप चांगला मिळाला आहे.
आलेला आहे.
आता तुमचा आता हार्वेस्टिंगला जो वेळ आहे, हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपल्याला कळेल की रिझल्ट, पण ह्या ह्याच्यानुसार तर दिसतोय की तुम्हाला रिझल्ट तरी चांगला भेटेल.
हो, शंभर टक्के. हो हो. हम्म. दिसतोय दिसतोय चांगला. हम्म.
बरोबर, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.